नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी एका शेतकऱ्याकडे आलो आहे ज्यांना तुम्ही यापूर्वी बघितलं असेल गाई म्हशीच्या खरेदी विक्रीसाठी ज्यांचं नाव प्रसिद्ध झालेलं आहे महाराष्ट्रभर, असे शकील भाई. त्यांच्या आज आपण गोठ्यावरती आलेलो आहेत आणि त्यांच्याकडे या दहा म्हशी आहेत, बघू शकताय. आता म्हशीचा व्यवसाय म्हणजे दूध व्यवसाय नेमका त्यांनी कसा सुरुवात केली आणि एकंदरीत सध्या दुधाला कशी रेट आहेत किंवा हा व्यवसाय किती परवडेबल आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. आणि शून्यातून शून्य भांडवलापासून त्यांनी ही सगळी सुरुवात केलेली, त्यांची सगळी इनसाईड स्टोरी आपल्याला आज ऐकायची आहे. शकील भाई, सर्वात प्रथम स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गेल्या दोन वर्षामध्ये आपली काही चर्चा झाली नव्हती, आज पहिल्यांदाच तुम्ही आपल्या प्रेक्षकांसमोर जात आहेत.
हो हो.
अं, काय सांगाल, अं, हा व्यवसाय कसा सुरू केला नेमका?
आता सर्वप्रथम तुमचं पण माझ्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये स्वागत आहे. गेल्या दोन वर्षानंतर तुमची आणि माझी मुलाखत होती आहे आणि आपल्या दोन वर्षानंतर आपल्या जे प्रेक्षक वर्ग आहे, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना आपला व्हिडिओ पाहायला भेटत आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
ज्यावेळेस तुम्ही मला बाजारामध्ये आपली भेट झाली होती त्यावेळेस मी माझा उगा दोन म्हशीचा व्यवसाय होता.
हां, राईट. हां हां हां.
म्हणजे त्या दोन म्हशीचा व्यवसाय आज देवाच्या कृपेने आपला आज वीस म्हशीत रूपांतर झालेलं आहे.
अच्छा.
आपला स्वतःचा गोठा आज तिथं तुमच्या सर्वांच्या आपल्या महाराष्ट्र प्राईमचे असंख्य जेवढे आपले प्रेक्षक वर्ग आहे, सगळे जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या सर्वांच्या अपेक्षा, त्या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण इथं जे आपल्या जे डेअरी फार्ममध्ये उभा आहे इथं आपण आपली स्वतःची दहा गुंठे जागा घेऊन आपला जिजामाता डेअरी फार्म आपण घोडेगाव शहरासारख्या ठिकाणी आपला झालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा.
तो सगळा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झालेला आहे. आपल्याला जो <clears throat> Maharashtra प्राईमच्या माध्यमातून जो आपल्या शेतकरी वर्गाचा जो आपल्याला सहवास भेटला आणि आपणही इमानदारीने शेतकऱ्याची कुठली फसवणूक न करता शेतकऱ्याच्या घरी पण दिवा लागला पाहिजे या अनुषंगाने आपण जे काम करत गेलो त्याचं देवाने आपल्याला दिलेलं फळ आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि त्याच्यामुळं सर्वांच्या आशीर्वादाने आपण जिजामाता डेअरी फार्मपर्यंत एक दोन म्हशीचा व्यवसाय आणि आज आपल्या स्वतःचा वीस म्हशी आपल्याला आठवड्यामध्ये लागतात, इथपर्यंत आपली मजल देवाच्या कृपेने गेलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता सध्या दूध व्यवसायाबरोबर खरेदी विक्री पण सुरू आहे तुमची?
हो, दहा म्हशी बाजारात विक्रीसाठी असतात आणि आपलं दहा म्हशीचं जे शंभर लिटर दूध आहे हे आपलं घोडेगाववरून औरंगाबादला रोज जातं आहे.
हां.
नऊ रुपये फॅटप्रमाणे आपल्याला दुधाचा रेट भेटतो.
हम्म, हम्म. अच्छा.
कमीत कमी आपल्याला पासष्ट ते सत्तर रुपये लिटरप्रमाणे आपलं रोज शंभर लिटर दूध आपलं हे घोडेगाव शहरातून औरंगाबादला जात आहे विक्रीसाठी.
अच्छा, म्हणजे सध्या पासष्ट रुपये लिटरने दूध भेटतंय, शंभर लिटर डेली जाते.
हो हो, पासष्ट रुपये लिटर शंभर टक्के डेली जाते.
बरं, आता ह्याचं व्यवस्थापन कसं आहे?
याचं व्यवस्थापन असं आहे, सकाळी आपल्याकडं एक बिहारी आहे कामासाठी सेपरेट, त्यांच्यासाठीच तो कामाला आहे.
हम्म, हम्म.
आणि सकाळी आपलं नित्यनियमाने आपलं दोन टाईम त्यांना आपलं चारा पाणी असतो.
हम्म.
आपली जी कुट्टी आहे समोर ऊस आहे, ऊसाला फाईव्ह जी नेपियर आहे आणि कुट्टी करून आपण ते दोन टाईम त्यांना घालत असतो.
हां. हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्याबरोबर आपली जी <clears throat> खामगावची सरकी पेंट जी आहे हे शेतकरी बांधवांना दाखवू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता पेंड आहे आणि आपला गव्हाचा भुसा आहे, हे आपण मिश्रण करून असं मोठं मिश्रण करून आपण रोज एक पेंडीचं पोत आणि एक वालीचं पोत आपण त्यांना घालत असतो.
अच्छा. हं. बरं, आता ह्या ज्या दहा म्हशी आहेत, सरासरी किती दूध देणाऱ्या म्हशी आहेत त्या?
हो, हे सगळ्या म्हशी दहा दहा लिटरच्या म्हशी सगळ्या.
सगळ्या दहा दहा लिटरच्या म्हशी आहेत.
हो, दहा दहा लिटरच्या म्हशी सगळ्या.
कुठे घेतलेल्या आहेत ह्या म्हशी सगळ्या?
हे सगळ्या घोडेगाव बाजारमध्येच घेतल्यात आपल्या शेतकरी बांधवाकडून.
तर शेतकरी बंधूंनो, घोडेगावचा म्हशीचा बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला मोठा बाजार आहे आणि त्याच बाजारातल्या ह्या म्हशी येतात. खरं तर दोन हजार अठरा एकोणीस साली शकील भाईची माझी भेट झाली होती घोडेगावच्या बाजारामध्ये. त्यावेळेस ते एक दोन म्हशीचा व्यवसाय करायचे, खरेदी विक्री करायचे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करून द्यायचे. जर त्यांच्याकडे दोन म्हशी असल्या तर काही शेतकऱ्यांना ते दहा वीस दुसऱ्या मित्राकडच्या म्हशी घेऊन द्यायचे.
हो, तसा व्यवसाय आपला चालू आहे आणि एकदम चांगला रिस्पॉन्स आपल्याला हा महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांचा भेटला.
आजही तसा व्यवसाय चालतो तुमचा? बरं बरं.
माझं वैयक्तिक पंचवीस हजार नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेवा आहेत माझ्या कस्टमरचे.
हं, हं. पंचवीस हजार नंबर आहेत.
पंचवीस हजार नंबर शेतकरी बांधवांचे माझ्याकडे आहेत.
हां.
आणि माझं माझं जवळजवळ मी म्हशीचा व्हिडिओ टाकल्यानंतर कमीत कमी माझा व्हिडिओ स्टेटस बघणारे पंधरा हजार शेतकरी माझ्याकडे आहेत.
अरे वा.
त्याच्यामुळं मी म्हैस विकणे आहे टाकल्यासाठी पंधरा हजार लोकातून मला दहा पंधरा लोकांचे तरी फोन येतात.
अच्छा.
आणि ह्या म्हणजे मी माझ्या जे <clears throat> आपले जे स सुशिक्षित बेरोजगार जे आपले बांधव आहेत, म्हणजे किंवा छोट्या लघु उद्योगापासून मोठा व्यवसाय करायची प्रत्येकाची इच्छा असते, तर आपण मार्केटिंग आपण जर व्यवस्थित शेतकरी बांधवापर्यंत कस्टमरपर्यंत आपण जर गेलो तर निश्चित आपला माल विकला जातो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
फक्त तो माल आपण समोरच्याला व्यवस्थित जर दिला तर आपल्याकडं आता दहा दहा वर्षाचे आपले कस्टमर आहेत.
हां, हां.
म्हणजे तुमच्या माध्यमातून जो आपल्याला प्रथम फोन करून आले त्याच लोकांनी माझ्याकडून कोणी दहा गाया नेल्या, कोणी दहा म्हशी नेल्या.
हां. अच्छा.
आज तेच लोक माझ्या संपर्कात संपर्क संपर्कामध्ये आहेत ओळखीमध्ये.
म्हणजे त्यांच्या कोणाला अजून ओळखीच्यांना घ्यायचे असले की ते तुम्हाला रेफरन्स देतात.
त्याच्यामुळं ते सर्कल वाढत गेलं आपलं.
अच्छा.
नांदेड आसन, कर्नाटक आसन, सोलापूर आसन, हैदराबाद आसन, अशा आपल्याला पाच राज्यातून पाच राज्यातून आपल्याकडे शेतकरी बांधव येत असतात.
हां. अरे वा.
आपण त्यांच्या राहण्याची त्याची व्यवस्था केली आहे. पूर्वी आपण लॉजिंगला थांबायचो शनी शिंगणापूरला, आता आपणच त्याचं भाडं तोडं शेतकऱ्याचं न जाता आपल्याकडेच आपण राहण्याची त्याची पूर्ण व्यवस्था आपल्या शेडवरतीच आपल्या शेतकरी बांधवांची केलेली आहे.
हां हां. अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर घोडेगावचा बाजार हा शुक्रवारी असतो. तुम्ही शकील भाईंना फोन करून येऊ शकता. संपर्क नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्यावरती फोन करून तुम्ही येऊ शकता. तुम्हाला पाहिजे तशा क्वालिटीच्या म्हशी ते घेऊन देतात. बरं, आता तुम्हाला बरेचसे तरुण मंडळी पण पाहत आहेत ज्यांना नवीन या व्यवसायामध्ये यायचं आहे, त्यांना काय सांगाल? व्यवसाय सुरू करताना छोट्यापासून मोठा करायला पाहिजे की एकदम मोठा व्यवसाय करायला पाहिजे, काय?
माझी तर आपले जे मराठी बांधव आहेत, सर्वप्रथम आपले जे मराठी बांधव आहेत, आपले मराठी बांधव जे पुण्या मुंबईला पंधरा वीस हजार रुपये महिन्याप्रमाणे जे पोरं कामाला जातात, तर प्रत्येक पोरांनी दोन तीन म्हशीपासून आपला व्यवसाय चालू केला पाहिजे.
हां. हं, हं, हं. बरं.
आणि सिटीच्या ठिकाणी आपलं स्वतःचं स्टॉल लावून ते दूध विक्री केलं पाहिजे.
हां.
म्हणजे आपलं स्वतःचा ब्रँड तयार झाल्याच्यानंतर हात विक्रीच्या खाली आपलं दूध हे सत्तर ते ऐंशी रुपये लिटरप्रमाणे विकलं जातं.
हां. हां, हां.
आता मी ज्याला दूध देतोय ठोक पासष्ट रुपयांनी तो माझ्याकडून घेतोय आणि पुढं प पंच्याहत्तर ऐंशी रुपयांनी तो पण विकतोय.
हं. अरे वा.
जर आपणच आपलं दूध जर विकलं तर समजा आपल्या त्यात प्रॉफिट राहत.
हां हां
तीन म्हशी जरी आपल्या एखाद्या बंधूंनी शेतकरी बंधूंनी टाकल्या तरी साधारण आपल्याकडे दहा लिटरची म्हैस असते आणि तीस लिटर दूध झाल्यानंतर आपलं सत्तर रुपयाने तुम्ही तीस लिटर दूध झालं तरी एकवीसशे रुपयाचं दूध आपलं सकाळ संध्याकाळ विकलं जातं. आणि त्या एकवीसशे रुपयामधून आपला जर चारा पाणी घरचा असेल तर आपल्याला खर्च काहीच नाही ना.
अच्छा बर
आणि म्हणजे प्रत्येक शेतकरी आपला जो बंधू दुसऱ्याकडे जो दहा पंधरा वीस हजार रुपये पगार प्रमाणे काम करणार आहे तो आपल्याकडे एक हजार रुपये रोज तीन म्हशीपासून करू शकतो.
हां हजार रुपये रोज स्वतः, म्हणजे तीस हजार रुपये रोज, तीस हजार रुपये महिना स्वतः घरी बसल्या करू शकतोय.
हजार रुपये रोज त्याला शंभर टक्के राहू शकतो, करू शकतो तीन म्हशीपासून.
अच्छा.
एक अडीच ते तीन लाख रुपयामध्ये त्याला हजार रुपये रोजाचा व्यवसाय आपल्यापासून आपल्या मार्गदर्शनाने त्याला चालू होऊ शकतो.
बरं भाई, मला एक सांगा, अजून शेतकऱ्यांचं एक कन्फ्युजन असतं की बाबा गाई घ्यायला पाहिजेत की म्हशी घ्यायला पाहिजेत. आता तुम्ही घोडेगावमध्ये गाई पण विकताय, म्हशी पण विकताय, तर नेमकं तुमचं काय सजेशन राहील शेतकऱ्यांसाठी काय?
शेतकरी आता गायचं जर म्हटलं आपण तर गायला निगा फार राखावं लागते गायची आणि गायला मेंटेनन्स खर्च जास्त असतो.
हां अच्छा.
आता मी स्वतः पण मागच्या वर्षी ज्यावेळेस गायला गायच्या दुधाला चाळीस रुपयाचा जो भाव होता त्यावेळेस आपलं स्वतःच आपण दोनशे लिटरपर्यंत गेलो होतो.
हम्म, हम्म. हां हां
पण गाईला कधी काय दुखणं येईन आणि गाईला कधी गोचिड ताप होईन काही सांगता येत नाही.
हम्म, हम्म. हां अच्छा
त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी म्हशीचं कसं रपणटप असतं आणि मग म्हशी ह्या योग्य आहेत.
अच्छा. म्हणजे म्हशी योग्य आहेत घ्यायला, नवीन व्यवसायासाठी म्हशी चांगल्या आहेत.
नवीन व्यावसायिकासाठी म्हशी ह्या एकदम योग्य आहे. आणि आपल्या मालाचं काय झालं आहे सध्या शेतकरी बांधव माल पिकवतो, राबराब शे शेतामध्ये राबतो आणि त्याचा मालाचा दर ठरवायचा अधिकार हा शेतकरी बांधवाला नाही.
हम्म, हम्म.
ही फार मोठी आपल्या महाराष्ट्रावर आलेली शेतकरी आलेली शोकांतिका आहे.
बरोबर.
आणि हे दूध धंदा असा आपण स्वतःचा माल काढून आपण आपल्या स्वतःच्या पद्धतीने विकू शकतो.
हां हां हां
आपल्या सत्तर रुपयांनी विकायचं का ऐंशी रुपयांनी विकायचं आपण ठरवू शकतो, आपल्या क्वालिटीनुसार आपण विकू शकतो.
आपल्या क्वालिटीनुसार आपण विकू. बरोबर आहे. बरं आता मला सांगा, जसं की तुम्ही म्हैस गाय म्हैस व्यवसाय हे जो व्यवसाय गेल्या दहा वर्षापासून करताय, तर तुमचा एकंदरीत काय अनुभव राहिला?
हो,
तुम्ही पहिले फक्त खरेदी विक्री करायचा, आता हळूहळू तुम्ही गोठा वाढवलाय, एकंदरीत सगळं किती इन्व्हेस्टमेंट झालं आतापर्यंत सगळं जाग्यासहित?
मी सर्व मी सर्वप्रथम आहे का महाराष्ट्र प्राईम आणि महाराष्ट्र प्राईमचा जो आपला वर्ग आहे सर्वांचा मी इतका मनापासून आभारी आहे का मी या म्हणजे तुमच्या आणि माझ्या सहवासात जे तीन चार वर्षापासून झाले तर मी एक कोटी रुपये याच्यात इन्व्हेस्ट केले.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्याकडे घरचं काहीच नव्हतं, माझं घरचं काहीच नव्हतं, एक रुपयाही नव्हता माझा.
जा एक रुपया नव्हता घरचा.
हे सगळं माझ्या मा महाराष्ट्र प्राईमचे आपले जे शेतकरी बांधव आहेत यातून आपल्या जी प्रसिद्धी मिळाली, यातून आपल्याकडे जे खरेदी विक्री जे होत गेली त्यामध्ये आपलं इतकं चांगलं झालेलं आहे.
बरं. खरेदी विक्री वाढली. हां. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आमची भेट झाली होती त्यावेळेस फक्त एक दोन म्हशी गाय विक्री करायचे बाजारामध्ये आणि नंतर हळूहळू त्यांनी गायी वाढवल्या, म्हशी वाढवल्या, नंतर स्वतः विक्री करून खरेदी करून लोकांना पोहोच केल्या आणि विश्वासार्हता जास्त राहिली की लोकांना कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक नाही केली. त्यामुळे काय झालं की कस्टमर वाढत गेले आणि हळूहळू चार पाच वर्षात असा व्यवसाय मोठा झाला आहे. आज स्वतःची जागा आणि सगळ्या म्हशी मिळून जवळपास एक कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि एक कोटीची इन्व्हेस्टमेंट एवढी की म्हशीमध्ये नाही आहे, परंतु जागा जी आहे ती जागा खूप महाग आहे. आज शहरा ठिकाणी इथं काय गुंठा असेल तुमच्या इथं?
आज घोडेगावमध्ये आता आपण जर हायवे रोडच्या बाजूबाजूला जर गेलो स्टँडर्ड एरियामध्ये तिथं दहा ते पंधरा लाख रुपये गुंठ्याचे भाव आज चालू आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आता आपलं थोडं कांदा मार्केट म्हणजे घोडेगाव जे मार्केट आहे त्या मार्केटच्या पाठीमागच आपल्याला देवाच्या कृपेने जागा भेटलेली, एक तर जागाच भेटत नाही.
हां हां.
म्हणजे आज बी इकडं पाच लाख रुपये गुंठ्याचा भाव चालू आहे.
अच्छा. तर अ, बऱ्यापैकी तुम्ही डेव्हलप केलेलं आहे सगळं.
हो.
तर आता हे हा जो व्यवसाय आहे, खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे, त्याबरोबर दुधाचा व्यवसाय आहे, एकंदरीत महिन्याला किती इन्कम येतो तुमचं
आता यात आपलं तुम्ही साडेसहा सात हजार रुपये डेली कलेक्शन होतं.
दिवसाचं?
हा दिवसाचं दोन लाख रुपये महिना यातून आपल्याला सरासरी मिळतो.
आणि दोन लाख रुपये महिना मिळतो.
दोन लाख रुपये महिना मिळतो, त्यातून आपलं एक लाख रुपये त्याचा खर्च झाला तुम्ही मेंटेनन्स.
समाधान आहे आता या व्यवसायामध्ये?
आपण एकदम समाधानी आहे. आणि आपल्यामुळं
ज्यावेळेस सुरुवात केली तेव्हा वाटत होतं असं काही करत आलं किंवा होईल?
काहीच वाटत नव्हतं आपल्याला त्यावेळेस. आपण म्हणजे फार आपल्या पुढं प्रश्न होते, आपल्या घरादाराचे प्रश्न असतील, आपण बस शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या पुढं म्हणजे सगळा इतिहास.
मला आठवतं तुम्ही पाचशे आणि हजारावरती म्हशी काय केलेल्या आहेत सुरुवातीला.
आज मला आनंद आनंद वाटतोय का आज आपलं खरोखर मी कुठंतरी चांगलं झालेलं आहे, आपल्याला कुठंतरी व्यवसायाला आपल्याला ग्रीप मिळालेली आहे. आणि आपले जे आपल्या शेतकरी बांधवाचाही फायदा असा झाला का आपले जे शेतकरी बांधव हरियाणा गुजरातला जे जात होते तिथं त्यांना एक लाख चाळीस हजार, एक लाख पन्नास हजार, एक लाख साठ हजार रुपयाला म्हैस त्यांच्या माथी मारल्या जायची.
हं. हं, हं. हां हां.
तिथून इथं आल्याच्यानंतर ती दूध किती देते, काय देते हे त्याचा अंदाज लागत नव्हता.
हं, हं.
तिथं आपल्याला हरियाणा गुजरातमध्ये आपले मराठी शेतकरी बांधव जर गेले तर आता म्हैस वेल्याच्यानंतर एकवीस दिवस हे म्हशीच्या म्हशीला दुधावर येण्यासाठी लागत असतात.
हं. हं, हं, हं.
तिथं आपण म्हैस घेतल्यानंतर ते ते लोक आपल्याला तिथं म्हैस बीस पिळून दाखवतात.
हं.
पूर्ण प पूर्ण क्षमतेने म्हैस ही दुधावर यायला एकवीस दिवसाचा कालावधी लागत असतो.
बरोबर.
आणि मग त्या ते लोक आपल्याला तिथं म्हैस पिळून दाखवतात. ती म्हैस आपल्यापर्यंत येऊस्तवर इथं तिला आठ पंधरा दिवस तिचे परत हॉस्पिटलमध्ये जातात, तिला परत आपल्याकडे आल्यानंतर रिकवर व्हायला.
हं, हं. बरोबर.
आणि मग एक लाख साठ हजार रुपयाचे आणि एक लाख पन्नास रुपयाचे म्हशीचे दुधात पैसे फिटणं हे शक्य नाही आहे.
हं. अच्छा.
हे फक्त गुंठा मंदिराचं मोठ्या लोकांचंच काम आहे.
अच्छा.
आपल्यासारख्या सर्वसाधारण शेतकऱ्यांनी लाख रुपयाच्या आतमधली म्हैस घेतली पाहिजे.
अच्छा.
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक लाख रुपयाच्या आतमधली म्हैस.
सध्या बाजार कसा आहे म्हशीला?
सध्या बाजार एकदम टाईट आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत सध्या, दुधाचे बी दर वाढलेले आहेत, फॅटप्रमाणे दर वाढलेले आहेत सध्या.
हां. एक दहा लिटर अ, दुधाची म्हैस जर एका टायमाची घ्यायची म्हटलं.
आपल्याकडे दहा लिटर दुधाची म्हैस जर आपल्या शेतकरी बांधव आपल्या मार्फत जर आले, आपली जिजामाता डेअरी फार्म मार्फत, तर आपल्याकडे पंच्याऐंशी नव्वद हजार रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीची म्हैसी एक लाख रुपयाच्या आतमध्ये शेतकरी बांधवासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे.
हं. अच्छा.
आणि त्यात आपण असं केलं, आपल्या स्वतःच्या गाड्या घेतल्यात आपण.
हां.
अशोक लेलँड असन, चारशे सात असन, शेतकऱ्याला घरपोच देण्यासाठी आपल्या स्वतःच्या गाड्या उपलब्ध आहेत.
हं, हं. हे घरपोच माल देत आहे.
म्हणजे एक एक आपण व्यवसाय वाढत गेलो पुढं.
अच्छा.
आता आपलं पाठीमागं वीस म्हशीचं शेड उपलब्ध आहे.
बरं. अच्छा.
आता हे दहावरती आपण ट्रायल बेसवर केलेलं आहे.
हं, हं.
याच्यानंतर आता आपण आपल्या स्वतःच्या तीस म्हशी आपल्या राहते अशी आद्य व्यवस्था इथं आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपण केलेली आहे.
अरे वा. बरं. आता महाराष्ट्रातले शेतकऱ्यांना जर म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांनी बाजारा दिवशी यायचं का कधी आ- अवेळी जरी आलं तर तुमच्याकडे माल उपलब्ध आहे?
आपल्याकडं अवेळी जरी शेतकरी बांधव आले तरी शेतकरी बांधवाला आपल्याकडे दोन दिवस चार दिवस राहून म्हशी पिळून म्हशीचं दूध बघून ज्या प्रकारे आपले शेतकरी बांधव हरियाणामध्ये म्हशी घेतात त्याच प्रकारे आपल्याकडे आपल्या जिजामाता डेअरी फार्ममार्फत म्हशीचं दूध काढून शेतकऱ्याचं समाधान झालं तर त्या म्हशी आपण त्यांना देऊ शकतो.
हं. हां. आतापर्यंत तुम्ही ज्या म्हशी दिल्या एका शेतकऱ्याला किती जास्तीत जास्त म्हशी दिल्या बरं? असं एखादं उदाहरण असेल महाराष्ट्रातलं तुमचं
आपण पन्नास म्हशीपर्यंत एका टायमिंगला देऊ शकतो.
एका शेतकऱ्याला?
हो, एका शेतकऱ्याला
नाही, यापूर्वी कधी दिलेला असं एखादा शेतकरी आहे का?
वीस म्हशी दिलेल्या आहेत आपण.
वीस म्हशी. कुठले शेतकरी ते?
हो, आपले पार्थ डेअरी फार्म म्हणून आहे लातूरच्या खाली उदगीरमध्ये पार्थ डेअरी फार्म म्हणून आहे, त्यांना दिले आहेत आपण.
हां, अच्छा, एकाच दिवशी एकाच वेळी.
एकाच दिवशी वीस म्हशी दिल्या त्यांना.
अरे वा, बरं. तर शेतकरी बंधूंनो, हे होते शकीलभाई, घोडेगावचे रहिवासी येतं आणि त्यांचं जिजामाता डेअरी फार्म आहे. एका म्हशीपासून चार वर्षापूर्वी व्यवसाय सुरू केला होता. आठवड्याला पाचशे किंवा हजार रुपये मिळायचे आणि त्यानंतर त्यांनी हळूहळू व्यवसाय वाढवत गेला. आज बघू शकताय महिन्याला दोन लाख रुपये मिळवतात. स्वतःची जागा झालेली आहे, वीस म्हशीचं शेड आहे आणि अतिशय सुंदर असा त्यांचा व्यवसाय चाललेला आहे. आणि जर महाराष्ट्रातल्या नवीन उद्योजकाला नवीन म्हैस दुधाच्या व्यवसायामध्ये जर कोणाला यायचं असेल आणि त्यांना सुरुवात करायची असेल दोन तीन म्हशीपासून आणि खात्रीशीर म्हशी जर घ्यायच्या असतील तर घोडेगावच्या बाजारामध्ये येऊ शकता किंवा शकीलभाईंना फोन करून त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही म्हशी घेऊ शकता. ते तुम्हाला म्हशी घेऊन देतील. त्यांच्या गोठ्यावरल्या जरी म्हशी तुम्हाला नाही आवडल्या तर त्यांच्या इतर सहकार्याकडे ज्या चांगल्या म्हशी असतात त्या तुम्हाला ते विश्वासपूर्ण देतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्या म्हशीची गॅरंटी दिली जाते, दूध किती देईल, तिचं अंगपडी, सडमुखी ह्या सगळ्या बोली करून दिल्या जातात आणि अतिशय खात्रीशीर तुमचा व्यवहार पूर्ण करून दिला जातो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा आणि एक वेळेस जिजामाता डेअरी फार्मला नक्की भेट द्या. भेटूया पुढच्या अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. नमस्कार. गणभाऊ, किती दूध देते
अं, ही चौदा लिटर दूध देते.
एका टायमाला?
अं, नाही, दोन टायमात चौदा लिटर.
दोन टायमाचं म्हणजे एका टायमात सात लिटर.
हो, एका टायमात सात.
कितीला घेतली होती?
ही त्यावेळेस घेतली होती एक लाख वीस हजाराला.
अच्छा, आता काय किंमत होईल बरं हिची?
आता ती गाभण आहे सात महिन्याची.
हां,
साधारण अं, आता ती ऐंशी हजार विकन.
अच्छा, ऐंशी हजारापर्यंत.
हा, ऐंशी पंच्याऐंशी.
आणि ह्या पुढच्या कशा आहेत ही?
या सगळ्या दहा दहा लिटरच्या म्हशी आहेत. दहा बारा दहा बारा, साधारण एक लाखाच्या आतल्या म्हशी सगळ्या, एक लाखाच्या आसपासच्या.
अच्छा, सगळ्या एक लाखाच्या आसपास, म्हणजे नव्वद हजार पंच्याण्णव हजार.
नव्वद पंच्याण्णव ऐंशी पंच्याऐंशी.
ही ही म्हैस
ती ऐंशीला बसन तुम्हाला, दहा लिटर दूध.
ऐंशी, दहा लिटर दूध,
ही ताजी जनलेली, ही तुम्हाला नव्वदला बसन. बारा लिटर दूध क्षमता हिची.
बारा लिटर ताजी जनलेली.
हो, बारा लिटर दूध क्षमता, ताजी जनलेली.
बरं,
हे बच्चे आहे तिचा,
आजच जनली काय ही पुढची?
आजच जनली. तिची क्षमता दहा लिटर आहे.
दहा लिटर. किती वेळ त्याची?
ती चौथ्यांदा आहे. सगळ्या तिसऱ्या चौथ्या हाताची म्हशी आहे.
चौथ्यांदा. अच्छा, हिची काय किंमत होईल बरं?
हा, तिची एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हम्म. आणि या पुढच्याची पंच्याहत्तर ऐंशी असं. बच्चे आहेत त्यांचे, ते बच्चे दाखवा, कुट्टी मशीन सगळं व्यवस्थित.